इकडनं सोडा, या पाणी ताटात सोडा. आचम्य प्राणायाम कृत्वा चला, तांदूळ घ्यायच्या हातामध्ये. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. हात जोडायचे. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. आदित्यादि नवग्रह देवताभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. एतत्प्रणाशो गणाधिपतिः धूम्रकेतो गणाध्यक्ष भालचन्द्रो जनाना कारुषणास्ति तेषां मङ्गलम् येषां हृदयसुलाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां प्रजः अभिसुतार्थ महागणपति देवताभ्यो नमः. तांदूळ आतमध्ये टाकायचे. तीन वेळा दूध टाका. कळसाच्या आतमध्ये, कळसाच्या आतमध्ये तुम्ही त्या हाताला हात लावा. 3 वेळा टाकायचं. कलशाचे मातृगणा सुधा गुक्षा तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा रोगवैद्युत सामवेदुतनः अंगे च सहिता सर्वे कलश समाश्रिताः. अत्र गायत्री सावित्री शांती पुरुष्टी करता तू पण आयान्तु ते पूजाक्षय कारकाः. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं करो. हळद कुंकू तांदूळ टाकले, फुल टाकायचं, सुट्टा 1 रुपये टाकायचं. कळसामध्ये फुल टाकायचं. ओम नमस्ते गणपते तमेव केवलादा उदक्षणादा ब्रह्मतवासुमसा ब्रह्म भुवोर्सनं गणाधिपरं मूर्जावाणादि तदंतरा अनुस्वार पत्र अर्धदृशितं तारुद्राम एतत् रूपं ककालपुर रूपम अकार मध्यम रूपं शांति रूपं बिंदुरुत रूपं नाद सदन सविता सन्देः निश्रुगाय चिंता गणपतिता ओम वक्रतुंडाय धीमहि तन्नो एवं जाति वग्नावरा नमो ब्राह्मणेश्वर. आता तुम्ही दूध टाका, तुम्ही पण टाका, तुम्ही दूध टाका. तमेव केवलं कर्तासि, तमेव केवलं धर्तासि, तमेव केवलं हर्तासि, तमेव सर्वं ब्रह्मासि त्वां साक्षात् आत्माहणस्य ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्ममाम् अववक्तारमव श्रोता. एकाच चमच्याने टाका. कुलदेवता नमः समर्पयामि. कुलदेवता दुधोसना समर्पयामि. कुलदेवता दधिस्नान समर्पयामि. कुलदेवता मधुस्नान समर्पयामि. कुलदेवता कुलदेवता समर्पयामि. कुलदेवता फुल टाकायचं, पण हाताला हात लावायचा. कान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं वसन्तयतं हर्षं मोक्षं पुरुषं जातमग्र वेद सर्वै भूतैश्च भव्यं भूतामात्रयतामानस्य महिमात्म्यांश पुरुषाः पादपादस्य भवत्पुनः ततो विश्वां व्याक्रम शासनाणशनाभि तस्माद् विराणः प्रजातो अत्रिच पश्वाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मी. तुझ्या हाताला नमस्कार.
महा विश्वक्रमणे महा ओम मणवे महा ओम स्तविष्टाय महा ओम स्तवीराय महा अग्रयाय महा ओम शाश्वाय महा ओम कृष्णाय महा ओम अनर्थनाय महा महाकोशाय महा महाभोगाय महा महाधनाय महा धनयुपाय महा महामखाय महा नक्षत्र. आता तुळशी बसला गुणनाशका मंगलमूर्ती मोर्या आता नमितो वगणाशिनी कला साहित्याची जननी लावड रसाची खाणी वरदायनी सगळिका नमन माझे सद्गुण. भगवान महाविष्णूंना विचारला. त्यावेळी महाविष्णूंनी नारदांना जे सांगितले तेच मी तुम्हाला सांगतो, शांती चित्तेने ऐका. एकदा महायोगी नारद मुनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीने अनेक लोकात फिरत असताना मनुष्य लोकात आले आणि मनुष्य लोकात आपल्या पूर्वक्रमाप्रमाणे अनेक योनीमध्ये जन्म घेऊन अनंत प्रकारचे दुःखे सर्व लोक भोगीत आहेत असे पाहून कोणत्या साधनाने यांना न कळणारे आहे, जो अनंत शक्तिमान आहे, जो उत्पत्ती मध्य व नाशाने रहित आहे. हे भगवंता, मृत्यू लोकातील सर्व लोक आपण केलेल्या पापक्रमाप्रमाणे अनेक योनीमध्ये जन्म घेऊन विविध प्रकारचे दुःख भोगीत आहेत. हे भगवंता, आपली कृपा जर माझ्यावर असेल तर या सर्व लोकांची दुःखे लहान अशा कोणत्या उपायाने नाहीसे होतील ते सर्व मला सांगा, माझी ऐकण्याची इच्छा आहे. असे व्रत आज तुला सांगतो. या व्रताला सत्यनारायण व्रत असे म्हणतात. हे विधीपूर्वक केले असता व्रत करणारा मनुष्य या लोकी सर्व काळ सुख भोगून शेवटी आनंद मोक्षपदात जातो. भगवान विष्णूचे भाषण ऐकून नारदमुनी विष्णूंना म्हणाले, हे नारायणा, या व्रताचे फल काय, याचा विधी काय व हे व्रत पूर्वी कोणी केले होते ते सर्व विस्तार करून मला सांगा. त्याचप्रमाणे गव्हाचा रवा यांनी केलेला प्रसाद भक्तियुक्त अंतःकरणासाठी अर्पण करावा. आपले बांधव व मित्र यास सत्यनारायणाची कथा ऐकून नंतर भक्तीने प्रसाद भक्षण करून सत्यनारायणासमोर गायन नृत्य करावे. हे पूजनादी सर्व कृत्य पवित्र देवालयात करून सत्यनारायणाचे स्मरण करीत घरी यावे किंवा आपल्या घरी देवघरात पवित्र ठिकाणी करावे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे भक्तिभावाने व्रत केले असता मनुष्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कलियुगात सर्व जीवदुःखांचा एक सोपा उपाय आहे. एते स्कंद रेवाखंड सत्यनारायण कथा प्रथम अध्याये गोढा पुंडलिकावर देव हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सत्यनारायण महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय. खाली टाकू देतात.
कुछ टाइम में फोन करूँगा आपको, कुछ टाइम में फोन करूँगा.
नमः. अध्याय प्रारंभ. सूत म्हणाले की मुनी हो, आणखी एक कथा सांगतो ती ऐका. पूर्वी अंगध्वज नावाचा एक राजा प्रजेचे पालन करण्याविषयी अति तत्पर होता. त्याने प्रसाद त्याग केल्यामुळे त्याला अतिशय दुःख प्राप्त झाले. ते असे, त्या अरण्यातून सिंह, वाघ वगैरे प्राण्यांना मारून वडाच्या वस्तूचा लाभ होतो. जो दारिद्र्य असेल त्याला द्रव्य मिळतो. बंधनात पडला असेल तो बंधनातून मुक्त होतो. जो भयभीत झाला असेल सत्यनारायणाच्या पूजनामुळे भीतीपासून मुक्त होतो. इच्छित संपूर्ण ऐश्वर्य या लोकी भोगून अंती सत्यनारायणाच्या नगरात जातो. ऋषी हो, जे व्रत केले असता सदा वसंतं हृदयानंदे भवं भवानी कर्पूर धूपं दीपं समर्पयामि. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर सिंदुराचे कंठी घालते श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवलवली विक्राळ ब्रह्मांडी माळा दिसे कंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा तेथून निर्मळ वाहे झुरझुरा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. ओ वाळू बाबाती ओ वाळू तुझ कर्पूर ऐसे नाही सारी श्रमले वर विश्वरवर्ती तारक संजीवनी. जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निशाशा क्लेशापासून सोडी सोडी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरवी आदेव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पापी जीवलगा जय वने नमः. राज पारमेश्वर.
अंकुचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आले.
चालू केलाय हा व्हिडिओ, तुम्ही गाणं एडिट करू शकता नंतर.
ब्लॉग बनवणार आहे आपला.
अच्छा.
हा, म्हणून चाललंय. दे ते गोले ते.
एवढा नियम याच्या पुऱ्या बनवते. एवढ्या पिठाच्या रात्र होऊन जाईल. हे जोशी क्लासेसचे सगळे स्टुडंट आहेत. पूर्ण जोशी क्लासेसचे स्टुडंट आले आहेत सगळे. क्लासेस चालू होणार नाही त्याचे.
तू काम वाढवा लागलीस का बचवा लागलीस भाऊजी?
यांच्या गल्लीतले बॉडीगार्ड आहेत.
लाटणी तर हाय, पोलीपाट देते.
सगळे तयारीतच आहेत.